नमस्कार मंडळी. मंडळी तुम्ही म्हणाल आरती आज इतकी मोठी हंडी ठेवलेली आहे, किती भर लोकांचं जेवण बनवते, पण आज ना आमच्याकडे जेवायला पाहुणे येणार आहे. अचानक प्लॅन ठरला म्हणून माझ्याकडे वेळसुद्धा कमी आहे. पण मी आज नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने वेगळ्या चवीचा परफेक्ट चमचमीत असा बेत करायचा ठरवला. महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना खूप आवडला. चला करूया. इथे मी वजनी चारशे ग्रॅम इतका लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतलेला आहे. दोनशे चाळीस एम एलच्या कपने म्हणाल तर बरोबर दोन कप आहे. हलक्या हाताने चोळून तीन ते चार वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्यायचा. आधीच धुवून घ्यायचा, भिजल्यानंतर धुता येत नाही. भरपूर पाणी घातलंय. पंचेचाळीस मिनिटं किंवा एक तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. झटपट पुढची तयारी करू. तीन मध्यम आकाराचे कांदे आणि दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर मुठभर पुदिना आणि कोथिंबीरही चिरून घ्यायची आहे. जसं की मी सांगितलं वेळ कमी आहे म्हणून मी बरिस्ता करत बसले नाही. वाळलेला कांदा होता त्याला तळून घेतला, झटपट बरिस्ता तयार झाला. तुम्ही कांदे चिरून तळून बरिस्ता तयार करून घेतला तरीही चालेल. तीनशे ग्रॅम पनीर घेतलेले आहे, त्याचे मध्यम जाडीचे मध्यम असे काप करून घेतले. पनीर आपण डीप फ्राय न करून घेता कमी तेलात शॅलो फ्राय करून घेणार आहोत. परफेक्ट रिझल्ट मिळतो. तीन ते चार चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये एक क्यूब बटर घातलं. तेल चांगलं गरम झालं, त्यानंतर यामध्ये पनीरचे काप घालायचे. बटर घालण्याचं कारण हे की जेव्हा आपण पनीर शॅलो फ्राय करतो तेव्हा खूप सारं तेल बाहेर उडतं, गॅस खराब होतो, चटचट तेल उडतं. बटर घातल्याने अजिबात तेलाचा थेंबसुद्धा बाहेर उडत नाही, तुम्ही पाहिलेलंच आहे. मोठ्या आचेवर दोन्ही बाजूने छान उलटून पलटून पनीर शॅलो फ्राय करून घ्यायचंय. मोठ्या आचेवर करायचं म्हणजे पनीर चिवट होत नाही, एकसारखं शॅलो फ्राय होतं. खूप वेळही करण्याची गरज नाहीये. तेल चांगलं गरम असावं. उलटून पलटून झटपट करून झालं की काढून घ्यायचं. पनीरसुद्धा शॅलो फ्राय करून झालं, पुढची तयारी करू. तर मंडळी आज आपण मस्त मटार पनीर दम बिर्याणी करतोय. म्हटलं चला आपल्याकडे नवीन भांडीसुद्धा आहे, त्यामध्ये करूया. The Indus Valley India's number one healthy cookware brand यांच्याकडून आपल्याला ही भांडी रिसीव्ह झालेली आहे. झटपट तुम्हालाही दाखवते, म्हणजे तुम्हाला घ्यायची असेल तर कसं डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळ्या लिंक दिलेल्या आहे. स्क्रीनवर माझा कुपन कोड दिसतोय आरती ट्वेंटी फोर, हा तुम्ही वापरला तर या भांड्यांच्या खरेदीवर तुम्हाला एक्स्ट्रा बारा टक्के डिस्काउंटसुद्धा मिळेल. तर इथे मी ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलची हंडी मागवलेली आहे, बिर्याणी कुकिंग पॉट, यासोबत छान ग्लास लीड आहे, प्रीमियम क्वालिटीची आहे, थ्री लेअर थिक बॉडी आहे, चार लिटरची ही बिर्याणी हंडी आहे. The Indus व्हॅलीची भांडी उत्तम क्वालिटीची असतात, शंभर टक्के toxin free, non reactive nature, versatile cookware आहे. हंडी मस्त जाड जड आहे, खूप छान क्वालिटी आहे. यामध्ये बिर्याणीला दमसुद्धा छान देता येतो, काही करपत चिकटत नाही, खाली तवा वगैरे ठेवण्याचीही गरज नाही आहे. त्यानंतर ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलचा two in one pressure cooker मागवलेला आहे. याला आपण फ्राय पॅनसारखं सुद्धा यूज करू शकतो आणि कुकरसारखं सुद्धा. प्रीमियम क्वालिटीचा आहे, थ्री लेअर थिक बॉडी आहे, हेवी बॉटम आहे, इंडक्शन आणि गॅसवर वापरू शकतात. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की खरेदी करा.
तर आपण the Indus व्हॅलीच्या याच बिर्याणी कुकिंग हंडीमध्ये आज आपण मस्त बिर्याणी करणार आहोत. हंडी मी स्वच्छ घासून धुवून पुसून घेतली आहे, गरम करायला ठेवूया. तोपर्यंत आपण गॅसच्या दुसऱ्या बाजूला तांदूळ शिजवण्यासाठीचं पाणीही गरम करायला ठेवू, म्हणजे पुढची तयारी होईपर्यंत हे गरम होईल. पाण्यामध्ये मी तमालपत्र, दालचिनी, शहाजिरे, हिरवी वेलची आणि एक काळी वेलची घातलेली आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घालायचं. हे पाणी थोडं खारट व्हायला हवं, कारण तांदळाला हवं तितकं मीठ तांदूळ शोषून घेतात आणि एक्स्ट्रा पाण्यामध्ये बाकीचं मीठ निघून जातं. इथे मी तीन चमचे मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर तीन चार मिनटं तसंच उकळून घ्यायचं. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. तर पनीर आणि कांदा तळलेलं जे तेल होतं तेच मी बिर्याणीसाठी घेतलंय, कारण कांद्याचा फ्लेवर त्यामध्ये मस्त उतरलेला असतो. तर तेल हलकं गरम झालं, त्यामध्ये एक ते दोन इंच दालचिनी, दोन तमालपत्र, दोन हिरव्या वेलची, एक काळी मसाला वेलची, जावित्री, एक चक्रफूल, सहा ते सात लवंग, सात ते आठ काळी मिरी आणि अर्धा चमचा शहाजिरे घ्यायचे आहे. तेल हलके गरम असताना खडे मसाले घालायचे, म्हणजे यांचे नॅचरल ऑइल करपत नाही. काही सेकंद मंद आचेवर परतून घेतले. त्यानंतर तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालायचे. वेळ कमी होता म्हणून आज मी कांदा चॉपरला चिरून घेतलेला आहे. मध्यम आचेवर कांदा आपण थोडासा परतून घेऊया. हलका गुलाबी झालं की मग पुढचे साहित्य घालू. इथे पाहू शकतात कांदा हलकासा परतला गेलेला आहे. यामध्ये दीड चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि आता कांदा छान लालसर होईपर्यंत परतू द्यायचा. मध्यम आचेवर परतायचा म्हणजे कांद्याला पाणी सुटत नाही, कांदा लवकर परतला जातो. पाहू शकतात कांदा मस्त लालसर झालाय. खूप ब्राऊन करायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही. त्यानंतर दोन मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो यामध्ये घालू. टोमॅटो घातल्याने बिर्याणी मऊसूत होते, खाताना घशात अडकत नाही, कोरडी पडत नाही आणि चवसुद्धा मस्त लागते. मिसळून घेऊया. गावठी टोमॅटो वापरले तर अजून छान चव येते. यामध्ये आपण बारीक चिरलेला पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालतोय. ग्रेव्हीमध्येच घातली की छान फ्लेवर उतरतात. मिनिटभर मंद आचेवर परतून घेऊ. टोमॅटो आपला मऊ होतोय, एक दोन मिनिट परततोय तोपर्यंत पुढची तयारी करू. दीडशे ग्रॅम इथे मी दही घेतलंय, कपने पाऊण कप इतका आहे. अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा चवीला तिखट असणारं लाल तिखट किंवा तुमच्या आवडीप्रमाणे, दीड मोठा चमचा आपण इथे धनेपूड घालतोय. त्याचसोबत दीड टेबलस्पून काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घालतोय, ज्याने बिर्याणीला रंग खूप सुरेख येतो आणि हे चवीला तिखट नसतं. आणि माझा सिक्रेट मसाला म्हणजे घरी केलेला बिर्याणी मसाला हा मी दीड टेबलस्पून घालते. याऐवजी कुठलाही चांगला ब्रँडचा मसाला तुम्ही वापरू शकतात. आत्ताच मी व्हेज दम बिर्याणीची रेसिपी दाखवली होती, त्यामध्ये हा मसाला कसा करायचा ते दाखवलं होतं. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. ही रेसिपी पाहून झाल्यास पाहायचं असल्यास ते सुद्धा नक्की पहा.
दह्यामध्ये मसाले व्यवस्थित एकजीव करून घेऊया. दही थोडंसं घट्ट आहे म्हणून मी थोडंसं पाणीसुद्धा घालेल, म्हणजे एकसारखी पेस्ट तयार होईल. दह्यामध्ये असे मसाले मिक्स करून घेतले का काय होतं, दहीसुद्धा परतत असताना फाटत नाही आणि तेलाच्या तापमानामुळे आपले मसालेसुद्धा करपत नाही. छान पेस्ट तयार झाली. इथे एक दोन मिनिट टोमॅटोसुद्धा छान परतलेला आहे, मस्त असा मऊ झालाय. यामध्ये तीनशे ग्रॅम ताजा हिरवा मटार घालायचा आहे. मटार पनीर बिर्याणी आहे तर आपण चारशे ग्रॅम तांदूळ घेतलाय, त्यासाठी तीनशे ग्रॅम पनीर आणि तीनशे ग्रॅम मटार आपण वापरतोय. हवं तर तुम्ही पनीरचं प्रमाण तांदळाच्या इतकंच म्हणजे चारशे ग्रॅम पनीर घेतला तरीही चालेल, पण माझ्यासाठी हे परफेक्ट प्रमाण आहे. मटार घातला, फ्रोझन मटार नाहीये, ताजा हिरवा मटार आहे म्हणून झाकण ठेवून एक पाच मिनिटं आपण मंद आचेवर वाफ काढूया. पाच मिनिटं मटारला झाकण ठेवून मंद आचेवर वाफ काढली. त्यानंतर मटार दममध्ये सुद्धा अजून शिजला जाईल, परफेक्ट शिजतो. पाच मिनिटं मटारला वाफ काढून झाली की दही आणि मसाल्यांची पेस्ट यामध्ये घालायची. आता एकतर मसाले मिक्स केले म्हणून दही फाटणार नाही आणि तेलाच्या तापमानामुळे मसाले करपणार नाही. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं हा मसाला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत, म्हणजे दहीसुद्धा शिजलं जाईल, मसाले जे आहे त्यांचे फ्लेवर छान रिलीज होईल, हे व्यवस्थित सगळं शिजेल. एकदा झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिटं शिजवूया, पण मध्ये दोन तीन मिनिटांनी झाकण काढायचं. पाव ग्लास पाणी आपण ज्यामध्ये दह्याची पेस्ट केली त्या भांड्यात घोळवून यामध्ये घालायचं आणि परत तीन चार मिनिटं हा मसाला परतून घ्यायचा, म्हणजे एकूण पाच ते सात मिनिटं मसाला परतून घ्यायचा आहे. मध्ये एकदा पाव ग्लास पाणी नक्की घाला. आपला मसाला परततोय तोपर्यंत इथे आपल्याला तांदूळ शिजवायचा आहे. तांदूळसुद्धा पंचेचाळीस मिनिटं भिजलाय, पाण्याला उकळी आली. उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनिटं मी तसंच उकळून घेतलं, म्हणजे या खडे मसाल्यांचे फ्लेवर त्यामध्ये उतरतात. आता चाळणीच्या मदतीने एक्स्ट्रा मसाले काढून टाकायचे आणि यामध्ये व्हिनेगर घालायचं आहे एक चमचा. हे व्हिनेगरमुळे पाणी स्वच्छ होतं, कारण मसाल्यांमुळे पाण्याचा रंग पिवळा होतो, मग तांदूळ पिवळा व्हायला नको. त्यानंतर बारीक चिरलेला पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. हा भिजवलेला तांदूळ पाणी काढून आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये घालायचा आहे. तांदूळ शिजायला घालताना पाणी छान खळखळ उकळतं असावं तेव्हाच तांदूळ घालायचा. तुम्हाला अशा या दोन्ही प्रोसेस सोबत करणं जमणार नसेल तर तुम्ही आधी ग्रेव्ही करून घ्या, गॅस बंद करा आणि मग तांदूळ शिजवला ना तरीही चालेल, पण मॅनेज होऊन जातं. तांदूळ घातल्यानंतर गॅस मोठाच ठेवायचा आणि सात ते आठ मिनिटं मोठ्या आचेवर तांदूळ पाण्यामध्ये उकळून घ्यायचा. पाणी असं जास्तच घालायचं. सहा मिनिटं झाले, तांदूळ आपल्याला ऐंशी टक्के शिजवायचा असतो. अजून दोन मिनिटं मी शिजवते, म्हणजे दाबला की लगेच दोन तीन तुकडे व्हायला हवे, पण मॅश व्हायला नको. एकूण बरोबर आठ मिनिटं मी तांदूळ मोठ्या आचेवर उकळला, परफेक्ट शिजला, लगेच तुकडा होतोय. चाळणीवर काढून घेतला, बाजूला ठेवूया.
इथे आपण दही मसाल्याची पेस्ट घातल्यानंतर हे परतायला ठेवलं होतं. एक पाच ते सात मिनटं मस्त परतून घेतलंय. छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. घरभर सुगंध पसरलेला आहे आणि रंगसुद्धा सुरेख आलाय. फक्त मध्ये एकदा मी पाव ग्लास पाणी यामध्ये घातलं होतं, म्हणजे अशी लटपटीत ग्रेव्ही तयार होते. आपल्याला खूप कोरडं हे नको आहे. यामध्ये आता शॅलो फ्राय करून घेतलेलं पनीर घालायचं आहे आणि मीठ घालायचं. भात शिजवताना भातासाठीचं मीठ आपण घातलेलं आहे, इथे फक्त ग्रेव्हीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. पनीर शॅलो फ्राय करून घेतलं की एकतर चवसुद्धा छान लागते, पनीर अजिबात चिवट होत नाही, बिर्याणीमध्ये दममध्ये अजून मस्त ते तयार होतं आणि शॅलो फ्राय केल्यामुळे याचे तुकडेसुद्धा होत नाही. छान असं मिसळून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर, मंद ते मध्यम आचेवर फक्त दोन मिनिटाची वाफ द्यायची, म्हणजे पनीरमध्ये मसाल्यांचे फ्लेवर छान मुरले जातात. दोन मिनटं झालेले आहे आणि मस्त अशी चमचमीत मटार पनीर बिर्याणीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. भात आपला शिजलेला आहे. लगेच बिर्याणीचे लेअर करूया, दमसाठी ठेवूया. भांडं आता गरम आहे. बिर्याणीचे लेअरिंग करेपर्यंत गॅस बंद करायचा. आपण दोन लेअर करणार आहोत म्हणून अर्धी भाजी आपण एका बोलमध्ये काढून घेतोय आणि अर्धी तळाला ठेवायची. अर्धी भाजी काढून घेतली आणि अर्धी खाली ठेवली. गॅस बंद करून घेते जोपर्यंत लेअरिंग करणार आहोत. भाताचा थर द्यायचा. भात असा गरमच असावा. भात शिजल्यानंतर फक्त आपण पनीरला दोन मिनटं ग्रेव्हीमध्ये वाफ दिली होती, तोपर्यंत भात काही गार होत नाही. असा गरम भात असला ना की मग भातामध्ये मसाल्यांचे फ्लेवर छान मुरले जातात. अर्धा भात घातला, छान असा लेअर लावला, त्यावर बरिस्ता घालायचा आहे, तळलेला कांदा, बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हवं तर हिरव्या मिरचीचे कापसुद्धा घालू शकतात. थोडासा बिर्याणी मसाला भुरभुरायचा, चव आणि सुगंध खूप सुंदर येते. त्याचसोबत ना मी अर्धा लहान वाटी पाण्यामध्ये थोडासा खाण्याचा पावडर रंग असतो ना पिवळा, तो मिसळून घेतलेला आहे. हे पिवळ्या रंगाचं पाणी घालायचं. केशरचं दूधसुद्धा घालू शकतो, आपण नेहमी घालतो, पण म्हटलं काही जणांकडे केशर उपलब्ध नसतो तर त्यांच्यासाठी हा पर्यायसुद्धा दाखवावा म्हणून मी आज मी पिवळ्या रंगाचं पाणी वापरलेलं आहे. कुठे कुठे आपण ते पाणी घातलं. त्यानंतर आपण जी अर्धी भाजी काढून ठेवली होती तिचा आता पातळ असा लेअर द्यायचा. लेअर करताना हे अजिबात दाबायचं नाही, सगळं हलक्या हाताने करायचं. जर आपण दाबून लेअर लावले ना तर भाताचा घपका बसला जातो, भात चांगला मोकळा होत नाही आणि लेंथसुद्धा व्यवस्थित येत नाही. भाजीचा लेअर लावून झाला की उरलेला संपूर्ण भात घालायचा आहे आणि हलक्या हाताने पसरून घ्यायचा आणि परत एकदा सगळे लेअरिंग करायचे आहे. दालचिनी राहिली होती ती मी काढून टाकते. परत एकदा वरतून बरिस्ता घालायचा. जसं की मी सांगितलं वाळलेला कांदा मी तळलाय, परफेक्ट चव येते. ऐन वेळीसाठी हे खूप बेस्ट पर्याय आहे. तुम्ही सुद्धा उन्हाळ्यात कांदा वाळवून ठेवू शकतात. यामध्ये बारीक चिरलेला पुदिना, कोथिंबीर आणि पिवळ्या रंगाचं पाणी घालायचं आहे. कुठे कुठे घालायचं म्हणजे कसा काही तांदूळ पांढरा, काही तांदूळ पिवळा आणि काही तांदूळ ग्रेव्हीमुळे लाल होतो, म्हणजे बिर्याणी अगदी हॉटेलसारखी दिसते.
छान असं हे पाणीसुद्धा घातलं. बिर्याणी कोरडी होऊ नये म्हणून दोन टीस्पून, फक्त दोन चमचे भात शिजवलेलं पाणी घालायचं. याने बिर्याणी अजिबात कोरडी होत नाही, परफेक्ट होते. थोडासा बिर्याणी मसाला भुरभुरायचा आणि यावर घट्ट बसेल असं झाकण घालायचं. तर आपण हे the Indus व्हॅलीचंच भांडं वापरलं आहे, यावर छान ग्लास लीड आहे, अगदी घट्ट बसतं. फक्त वाफ येण्यासाठी छोटा होल आहे म्हणून मी त्यामध्ये एक लवंग घातली. तुमच्याकडे असं घट्ट बसणारं झाकण नसेल तर तुम्ही कडेला कणकेने सील करू शकतात किंवा आतून फॉईल पेपर लावून वरतून मग झाकण ठेवू शकतात. आता गॅस सुरू करायचा. भांडं गरमच आहे म्हणून मंद आचेवर फक्त पंधरा मिनिटं दम द्यायचा आहे, कारण सगळं शिजलेलं आहे, फक्त सगळे फ्लेवर छान सरमिसळ व्हावी म्हणून आपण इथे दम देतोय. मंद आचेवर पंधरा मिनिटं दम देऊन घेते. तुमच्याकडे असं जाड भांडं नसेल तर तुम्ही खाली आधी तवा ठेवा, त्यावर मग दमसाठीचं भांडं ठेवा, जसं आपण नेहमी करायचो. पण हे the Indus व्हॅलीचं भांडं खूप जाड आहे, याच्या खाली तवा वगैरे ठेवण्याची गरज नाहीये. पंधरा मिनिटं मंद आचेवरती दम देऊन घेते. बिर्याणी आपण दमसाठी ठेवलेली आहे, मस्त दम दिला जातोय, घरभर सुगंध पसरतोय. बिर्याणी दमला ठेवून पंधरा मिनिटं झाले, गॅस बंद करायचा. सर्व करण्याआधी पंधरा ते वीस मिनिटं अशीच राहू द्यायची, नंतर सर्व करायची, म्हणजे फ्लेवर अजून छान मुरले जातात. गॅस बंद केलाय, पंधरा मिनिटांनंतर आपण बिर्याणी सर्व करूया. तत्पूर्वी झटपट असा बुंदी रायता करणार आहोत. तर इथे मी माझ्या गरजेनुसार दही घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घातलं, साखर घातली थोडीशी, काश्मीरी लाल मिरची पावडर, चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि हे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. दह्यामध्ये मसाले सुरुवातीला पाणी न घालता मिसळून घ्यायचे, म्हणजे दह्याच्या गुठळ्या होत नाही, हे लंफ्री छान तयार होतं. आता यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. बुंदी रायता दोन प्रकारे केला जातो. एक तर बुंदी कोमट पाण्यामध्ये भिजवून पाणी निथळून या मिश्रणात मिक्स केली जाते, पण माझ्याकडे आता वेळ आहे, आम्हाला जेवायला वेळ आहे, म्हणून ना मी बिन बुंदी भिजवून न घेता याच मिश्रणामध्ये बुंदी घालणार आहे. दहा पंधरा मिनिटात ती छान भिजली जाते. हे मसाला दह्याचं जे पाणी आहे ते शोषून घेते आणि बुंदी रायता अजून छान लागतो. तर मी त्याच गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. भिजवलेली बुंदी वापरणार असाल तर पाणी थोडं कमी घाला आणि कोरडी बुंदी घालणार असाल तर पाणी थोडंसं जास्त घाला. इथे मी बुंदी घातली, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकून दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवेल. बुंदी लगेच मऊ होईल. सर्व करताना वरतून लाल तिखट भुरभुरायचं आणि थोडीशी कोथिंबीर. गॅस बंद करून इथे बिर्याणीला पंधरा ते वीस मिनिटं अजून झालेले आहे. फ्लेवरफुल दमदमीत मटार पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. तांदळाला लेंथ किती परफेक्ट आली आहे आणि आता भात शंभर टक्के परफेक्ट शिजलाय, मऊसूद झालेला आहे. बिर्याणी सर्व करूया.
बिर्याणी सर्व करताना ना चमचा किंवा उलातनं जे असतं ते सरळ कडेने घालायचं, म्हणजे सगळे लेअर एकसारखे येतात. इथे मस्त दमदमीत फ्लेवरफुल मटार पनीर बिर्याणी तयार झाली आहे. मोकळी मौसूत झालेली आहे, खाताना घशात अडकत नाही, अजिबात कोरडी होत नाही. मी सांगितलेल्या टिप्स आणि प्रमाण वापरून एकदा मटार पनीर बिर्याणी करून पहा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आमच्या घरात सुद्धा सगळ्यांना खूप आवडली. अजून वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर बिर्याणींच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, बिर्याणीची प्लेलिस्टसुद्धा आहे, तुम्ही नक्की पहा. आणि the Indus व्हॅलीचा बिर्याणी पॉट आणि प्रेशर कुकर खरंच खूप छान आहे. घ्यायचं असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, Aarti twenty four coupon code आहे, ते वापरून नक्की खरेदी करा, म्हणजे एक्स्ट्रा बारा टक्के डिस्काउंट मिळेल. कशी वाटली मंडळी आजची रेसिपी? रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर Like करा, नक्की ट्राय करा, तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. रेसिपी आवडल्यास Like करा, नातेवाईक मित्रमंडळींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज Subscribe करा.